निर्माण झाली आहे, काय म्हणणं आहे आपलं?
आज पंढरपूरला श्री विठोबारायाच्या चरणी जे चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांच्या पार्टीला मिळालेलं आहे, म्हणजे तुतारी, त्या चिन्हाला विठोबारायाच्या चरणी अर्पण केलं, आशीर्वाद घेतला आणि इथं असलेल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर सत्तेत असणाऱ्या लोकांच्या मनामध्ये आणि वागण्यामध्ये अहंकार वाढलेला आहे. शेतकरी, युवा, महिला, महाराष्ट्राच्या हिताचे अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत. हाताला काम, पोटाला अन्न याच्यावर चर्चा करण्यापेक्षा आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये जातीवाद, धर्मवाद हा मोठ्या प्रमाणात केला जातो. त्याच्या विरोधात लढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे जे नवीन पक्षाचं नाव, तोच विचार, फक्त पक्ष नवीन, तसंच नवीन चिन्ह जे तुतारी आहे, या नवीन चिन्ह आणि या पक्षावर आम्ही सर्वजण या स्वार्थी तसंच अहंकारी सरकार भाजपचं आणि मित्रपक्षाचं जे महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्या विरोधात आम्ही सर्वजण लढणार आहोत. तुम्ही जो प्रश्न विचारला याच्यावर मला एवढंच बोलायचं आहे, कदाचित तुम्ही पवार साहेबांना ओळखलं नाही, सुप्रियाताई असतील आणि आमच्यासारखे जे लहान कार्यकर्ते आहेत हे बारामतीत म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ आहे, तिथे असणाऱ्या सामान्य लोकांना विश्वासात घेऊन जे कार्यकर्ते आहेत, लाभार्थी नसतील, मलिदा गँग कदाचित त्याच्यात नसेल, पण सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही लढणार आणि फक्त लढण्यासाठी आम्ही लढणार नाही, तर विजय हा सुप्रियाताईंचाच होणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
बावनकुळे असे म्हणतात की छोटे पक्षांना संपवा, त्यांची माणसं भाजपमध्ये घ्या, कुठेतरी मग एक
हुकुमशाहीकडे वाटचाल चालू आहे.
हुकुमशाहीकडे वाटचाल असं वाटतंय.
नड्डा साहेबांनी हेच सांगितलं, जे भाजपचे देशाचे प्रमुख आहेत, तसंच बावनकुळे साहेब जे राज्याचे अध्यक्ष आहेत भाजपचे, त्यांनी सुद्धा काय सांगितलं, छोटे मोठे पक्ष हे संपून टाका, भाजप एकमेव पक्ष राहिला पाहिजे. त्याचा अर्थ आता आपण हुकुमशाहीकडे जायला लागलेलो आहोत. म्हणजे 2024 नंतर संविधान या देशामध्ये राहणार नाही, लोकशाही या देशामध्ये राहणार नाही. दिल्लीच्या बॉर्डरवर ज्या पद्धतीने शेतकऱ्याला गॅसच्या धुराने मारलं जातं, गोळीबार केला जातो, तशाच पद्धतीने उद्या जाऊन बेरोजगार युवा, शेतकरी, कष्टकरी, ग्रामीण शहरी भागामध्ये राहणारे सामान्य लोक स्वतःच्या हितासाठी लढा लढण्यासाठी जेव्हा जातील, जो आपल्या सर्वांचा संविधानाने दिलेला हक्क आहे, तेव्हा आपल्याला सगळ्यांना कुठेतरी दाबलं जाईल, आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यामुळे बावनकुळे जे इथं साहेब जे बोलत आहेत ते एकच दिशेने आपल्या सर्वांना लक्ष देण्यासाठी सांगतायत, ते म्हणजे हुकुमशाहीच्या दिशेने. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, त्याच्यामध्ये मीडिया पण आहेत, सामान्य लोकंसुद्धा आहेत, मतदार आहेत, की हुकुमशाहीकडे जर आपल्याला जायचं नसेल तर भाजपला आपल्याला सत्तेतून बाहेर ठेवावं लागेल.
जरांगेंनी सध्या आणखी आंदोलन सुरू केले, याच्यामुळे कुठेतरी राज्यामध्ये अशांतता निर्माण होईल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी भीती वाटते का तुम्हाला?
तिथं असणाऱ्या परिस्थितीचा आढावा घ्यावा लागेल. आज शिरोमणी सावता महाराजांचं दर्शन घेऊन इथं पंढरपूरला विठोबरायाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलो आहोत. जे आज महाराष्ट्रामध्ये चाललं आहे त्याबद्दलचा अंदाज माझ्यासारख्याला आत्ता तरी नाही. मी एवढंच तुम्हाला सांगतो, 2014 नंतर देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून आजपर्यंत एकता, समानता या महाराष्ट्रातून नष्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला व भाजपने केला. जातीवाद, धर्मवाद मोठ्या प्रमाणात गेल्या काही वर्षांमध्ये वाढलेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. सामान्य लोकांचे महत्त्वपूर्ण असणारे विषय हे बाजूला राहतात. शेतकरी हा अडचणीतच चालला आहे, गरीब हा गरीबच होत चाललेला आहे. अशा परिस्थितीमध्ये हाताला काम आणि पोटाला अन्न याच्यावर चर्चा करण्यापेक्षा वादावर जास्त चर्चा केली जाते. कुटुंब या देवेंद्र फडणवीस साहेबांनी फोडले, पार्टी ह्यांनीच फोडलं, पैशाचा वापर या महाराष्ट्रामध्ये त्यांनीच आणला आणि महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती आणि संस्कृती जर कुणी खराब केली असेल तर त्याला एकमेव व्यक्ती हे देवेंद्र फडणवीस साहेब जबाबदार आहे. एवढंच या ठिकाणी मी नमूद करतो.